सतनमो आदेश, नाथ जी गुरु जी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु मच्छिंद्रनाथ जी महाराज जी को आदेश, शंभुजती गुरु गोरक्षनाथ जी महाराज जी को आदेश, आदेश अलख निरंजन आदेश, नमो आदेश. आजचा विषय असा आहे की बजरंग बाण करावे की नाही करावे, बजरंग बाण केल्याने काही हानी होते का, आणि बजरंग बाण कोण करू शकतं, बजरंग बाण महिला करू शकतात का, आणि समाजामध्ये पसरलेले बजरंग बाणविषयी भ्रम म्हणा, मिथ्स म्हणा, ह्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. तरी सर्वांनी लाईव्ह स्ट्रीम पूर्ण बघावी ही सर्वांना नम्र विनंती. आजच्या आधुनिकतेच्या युगात असं झालेलं आहे की कोणी कोणी काही सांगतं को तर कोणी काही सांगतं, कोणाचं काय तर कोणाचं काय. माझं एकच म्हणणं आहे की बजरंगबली हे पूर्णतः साक्ष सात्विक देवता आहे आणि त्यांचं जर आपण बजरंगबाण करत असेल तर ते शुभच आहे. आणि ज्या लोकांना असं भ्रम पसरायचा आहे समाजामध्ये का बजरंगबाण पेल्याने काही हानी होते, त्या लोकांपासून आपल्याला काहीतरी वेगळाच असं आपल्याला काही धोका असू शकतो असं तरी मला वाटतं. बजरंगबाणपासून आपल्याला काही धोका नाही, उलट त्या लोकांपासून आपल्याला धोका आहे की जे म्हणतात की बजरंगबाण करू नये, असं नाही तसं नाही, ह्या लोकांच्या जास्त आपल्याला धोका आहे. बजरंगबाण महिलांनी करू नये का? अवश्य करा. महिलांनी का बरं करू नये? माता अंजनी हनुमंताची आई होती, मग ती महिला नव्हती का? तर महिलांनी बजरंग बाण करायला काही हरकतच नाही. आणि जे नाही म्हणत असन त्यांचं ऐकू नका. हे समाजामध्ये भ्रम पसरलेले आहे सर्व. तर बजरंग बाण अवश्य सर्वांनी करायला पाहिजे. आणि आता बजरंग बाण कसा करायचा, आता हे बजरंग बाण आपल्या गुरूंना विचारा कसं करायचं काय करायचं ते आता मी नाही सांगू शकत, कारण की काही गुरु परंपरेचे नियम असतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या गुरूंना विचारून करू शकता बजरंग बाण. आणि बजरंग बाणची विधी काय असते ते सर्व गुरुजींना विचारून तुम्ही करू शकता. आपल्या आपल्या गुरूंना विचारा आणि करा. आम्ही तर एकशे एकशे आठ आठ पाठ करतो बजरंग बाणचे, आणि नाथ शाबर सेवेकरी चॅनलवर बघून करतो. तुम्ही त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता, दीक्षा घेऊ शकता ऑनलाईन प्रकारे त्यांच्याकडून. सागरनाथजी बजरंग बाणबद्दल अतिशय चांगलं सांगतात, आपण त्यांच्याकडून दीक्षा घेऊन करू शकतात. नाथ शाबर सेवेकरी या चॅनलवर बघा, ते त्यांनी बजरंग बाणचं अतिशय छान विश्लेषण केलेलं आहे, तरी सर्वांनी बघावे, एकदा अवश्य बघा.
आपल्या घरातील काही करणी, जादूटोणा, भानामती इत्यादी जे वस्तू असतात त्या बजरंग बाणद्वारे निघून जातात आणि बजरंग बाण त्यांच्यावर मारक उपाय ठरतो. आणि बजरंग बाण त्या आपल्या घरावर झालेल्या हानिकारक करणी, भानामती अशा प्रकारे सर्व उद्ध्वस्त करून टाकण्याची ताकद बजरंग बाणमध्ये आहे. तर सर्वांनी बजरंग बाण करावे ही नम्र विनंती. आणि काही लोक म्हणतात की बजरंग बाणमध्ये शपथ दिलेली आहे. शपथ प्रभू रामचंद्राची दिली ना, दुसरी कोणची तर नाही दिली ना. शपथ तर काही नाही. आपण बजरंगबलीला क्रो क्रोधामध्ये आणण्यासाठी ते शपथ दिली आहे तुलसीदास महाराजांनी. जर बजरंगबली जर क्रोधात आले तर मग आपले सगळे संकट हरून टाकतात. आणि बजरंगबली विशेष म्हणजे आपल्याला काही सात्विक देवता आहे, त्यामुळे आपल्याला ते काही हानी करू शकत नाही. आपण त्यांचे बालक आहे, ते आपल्याला हानी कश का करतील? त्यामुळे कोणीही बजरंग बाणबद्दल संशय धरू नये, निसंशय बजरंग बाण करा. सर्व प्रकारे आपण आपल्या गुरुजींना विचारून बजरंग बाण करू करू शकतात, हनुमान चालिसाचं पठण करू शकतात आणि नाथबाबांचं नाव घेऊन तर आपण बजरंग बाणला सुरुवात करू शकतात. हे नाथ आणि बजरंगबलीचं नातं काय आहे तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही. नवनाथ भक्तिसारमध्ये सर्व उल्लेख आहे त्यांचा. बडेबाबाचं आणि बजरंगबलीचं, गोरक्षनाथांचं आणि बजरंगबलीचं, कानिफनाथ बाबांचं बजरंगबलीचं यांचं नातं हे अतूट नातं आहे. त्यामुळे आपण बजरंग बाण निसंशयपणे करा नाथबाबांचं नाव घेऊन. आणि मी नाथ गद नाथबाबांच्या गद्दीहून सांगतो की आपण बजरंग बाण निसंशयपणे करू शकता. राहिला प्रश्न, आपण जर बजरंग बाण केले तर शत्रूची हानी होते का? तर शत्रूची हानी, आपल्याला शत्रूची हानी करायचीच नाही. आपल्याला फक्त शत्रू शांत व्हावा यासाठी विनंती करायची आहे बजरंग बाणला. कुणाची हानी व्हायचा असा संकल्प बजरंग बाणमध्ये नाही घ्यायचा. आपण आपले ते सर्व गुरुजींना विचारू शकता. हे हे लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगण्याचं काही कारण नाही. आपण ते आपल्या गुरुजींना विचारून घ्या. बजरंग बाण हे अमुक दिव्य अस्त्र आहे, त्यामुळे त्याचा निसंशयपणे कोणताही संशय नाही घेता आपण बजरंग बाण वाचावे. महिलांनी रोज त्याचं पठण केलं तरी चालतं, रोज तीन वेळेस.